कोरेगाव शहराच्या वैभवात भर घालणारे श्री केदारेश्वर मंदिर दिमाखदारपणे उभे राहील. आमदार महेश शिंदे. मान्यवरांच्या हस्ते मंदिराचे भूमिपूजन. असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री केदारेश्वर मंदिराची नव्याने उभारणी केली जात आहे. त्याचे पावित्र्य कायम ठेवून काम केले जाणार आहे. त्याला निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही. कोरेगाव शहराच्या वैभवात भर घालणारे हे मंदिर दिमाखदारपणे उभे राहील असा विश्वास आमदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला. कोरेगाव शहरातील पांडवकालीन श्री केदारेश्वर मंदिर परिसरात सुमारे बारा कोटी रुपये खर्च करून भव्य दिव्य मंदिर उभारले जात आहे. त्याचे भूमिपूजन श्रावणी सोमवारचे औचित्य साधून आमदार महेश शिंदे यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक राजेंद्र बुवा बर्गे मान्यवरांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी भाविक, नागरिक आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होते. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाबा बर्गे, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल, कोरेगाव तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाचे संचालक उदयसिंह बर्गे, ज्येष्ठ व्यापारी जयंती शेठ बव्वा, सुरेश कुलकर्णी, ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे, विलासराव बर्गे, सुरेश आबा बर्गे, काकासाहेब बर्गे, बाबूजी बर्गे, रामकाका बर्गे, दिलीप मामा बर्गे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे आजी माजी नगरसेवक नगरसेविका उपस्थित होत्या. आमदार महेश शिंदे पुढे म्हणाले की श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावणी सोमवारी आपल्याला मंदिराच्या इमारतीचे भूमिपूजन करण्याची संधी मिळाली आहे. हे फार मोठे पुण्यच म्हणावे लागेल किंवा देवाचा आशीर्वादच आहे. श्री केदारेश्वर मंदिराला पांडवकालीन इतिहास आहे. शहरवासियांनी गेली अनेक वर्षे मंदिराचे पावित्र्य टिकवून ठेवले आहे. कोरेगाव शहराचा विकास करत असताना मंदिर परिसराचा विकास करण्याचा मनोमन निर्धार केला होता. त्यासाठी देशभरातील किंबहुना राज्यातील प्रसिद्ध देवस्थान परिसराचा आराखडा विचारात घेऊन कोरेगाव येथील मंदिराचे आकर्षक डिझाईन तयार करण्यात आले आहे. हे काम श्री केदारेश्वरच्या आशीर्वादाने पूर्णत्वाकडे लवकरात लवकर जाईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. यावेळी सुनील खत्री, राहुल बर्गे, महेश साहेबराव बर्गे यांनी मनोगत व्यक्त केले. सोनेरी ग्रुपचे संस्थापक संतोष नलवडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्रारंभी आमदार महेश शिंदे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. दुपारी बारा वाजता त्यांनी श्री केदारेश्वर मंदिरात आरती केली. त्यानंतर भूमिपूजन समारंभ झाला. राजेंद्र बर्गे यांनी पूजन केले. तर नंतर मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. नगराध्यक्षाबरोबर सर्व महिला नगरसेवकांनी श्रीफळ वाढविला. कार्यक्रमात नगरसेवक साईप्रसाद बर्गे, सागर विरकर, संतोष बर्गे, राजेंद्र वैराट, परशुराम बर्गे, प्रीतम शहा, नगरसेवक स्नेहल आवटे, संजीवनी बर्गे, वनमाला बर्गे, संगीता ओसवाल, शीतल बर्गे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडी, शिवसेना, भाजपचे विविध पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. श्री केदारेश्वर मंदिराला ऐतिहासिक महत्त्व आहे. श्री केदारेश्वरच्या आशीर्वादाने कोरेगाव शहरासह विधानसभा मतदारसंघात सर्व विकास कामे मार्गी लागले आहेत. आज कोरेगाव नगरीचा सर्वांगीण विकास होत असून चौफेर बाजूने विकास कामे दिसत आहेत. ती श्री केदारेश्वरची पुण्य आहे.
एक भाविक या नात्याने मंदिराच्या नूतन इमारतीचे डिझाईन करताना मी स्वतः व्यक्तिगत लक्ष घातले, आवश्यक ते बदल केले आणि भाविकांना मंदिर परिसरात वावरताना कोठे अडचण येणार नाही याची दक्षता घेतली. कोरेगावकर नागरिकांनी विश विशेष करून भाविकांनी या मंदिर परिसराचे पावित्र्य टिकवावे, या परिसरात धार्मिक उपक्रमांचे आयोजन करून नव्या पिढीलाही त्यात सहभागी करून घ्यावे, असे आवाहन आमदार महेश शिंदे यांनी यावेळी केले.